काय ग?
अहो, त्या तिकडे कोणतरी उभं आहे.
कोण माणूस आहे कोणी?
काय माहिती. नाही नाही, वेगळं दिसत झालं ना. आवाज येत, आवाज येत नाही, ऐकतही नाही, काहीच नाही.
अरे माणूस येतो काय?
नुसतं गपचूप उभा राहिलाय पण तो.
त्याला ऊन लागलंय, त्याच्यामुळे छत्री घेऊन उभा राहिलाय ना.
पण तो काही बोलला नाही बी ना.
अरे मुका बी का असेल?
काय माहिती, पाहत नाही माणसाकडून असा गपचीप उभा आहे त्या एकाच जागी कधीचा.
मग त्याला काय होतं? माणूस आहे, तू कुठे चालली होती?
मी तिकडे चालले ते गावात.
मग जायचं ना निघून. काय येडी रे तू?
मी घाबरले, मी आले तुम्हाला बोलवायला.
काय घाबरायचं त्याला? काय घाबरायचं? माणूस आहे ना, त्याला काय?
तू पाय ना बी, काय माहिती ना बी.
ए भाऊ, कोण रे?
तो त्याची केस पा कशी जट जट झाल्यासारखी.
ए दादा, अरे कोण आहे तू रस्त्यात उभा राहिला असा? यो, यो, अरे बाव.
अहो, भूत आहे.
ए, अरे भूत आहे ते.
होय.
ठे बाय.
ते असं कसं आलं इकडं?
ए, अरे इकडं काय करू राहिले ते? ए, ते बाय.
अहो, एकटंच वाटतं.
हा.
छत्रीवाला भूत म्हणतो ते.
ए, ते बाय, माग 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 होय, माग होय.
इकडं शिवर आले.
ए, अरे इकडं काय येऊ राहिले ते? ए, ते बाय.
असं तर काय कसं
ए ए बाबू.
चाललं परत मागं चाललं चाललं चाललं.
ए अरे पण मग असं कसं काय दिवसा ऊन वाजले किती?
12-1 वाजला असेल मग दुपारचा.
ए 12 वाजले कम्प्लीट. भूत असा टाइम आहे बरं का, हा ना?
आमुषा बिमुषा आहे का आज?
पौर्णिमा आहे ना, आमच्या काची पौर्णिमा आहे आज.
हा का? बाई.
हे ते बाय.
ये!
ए, ए, मागव मागव मागव, इकडे साईडला होय ना, तू पळू नको ना, कागात नको.
पळू नको मग काय, तो धरून गेल ना आपल्याला.
गागाट गागाट नको करू, गागाट नको करू, गागाट नको करू.
अहो, इकडं कोणी माणसं नाही, आपण दोघं सोडले तर.
गागू नको, काय करीत नाही ते. मागवय इकडे, इकडे होय.
जाय म्हणा बाबा. ए!
ए, ए, इकडे पळ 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 ना इकडे, इकडे होय ना, जवळ जाती त्याच्या पार. ते बाय, चल बरं, कुठं जातं पाहू ना आपण ते.
गागू नका फक्त.
तूच गागती लागेल तेवढी ना मला तेव्हा. काय म्हणतोय?
येऊ नका म्हणते ते माझ्या माग.
हा.
माझ्या मागे येऊ नका म्हणते.
ए, त्या ती छत्री पाय ना कशी भिंगवीत आहे.
कशी गोलगोल छत्री बघ कशी रंगीत रंगीत त्याची
त्याला ऊन बिन लाग ऊन बिन लागत असेल म्हणून छत्री घेऊन आलं का रे?
आलंय आलं.
ए, पळ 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 पळ. होय, ते म्हणते छत्रीचं नाव नाही घ्यायचं.
का बरं?
काय माहिती ते बाय.
त्या छत्रीत जादू वाटत त्याच्यावाल्या.
हा.
छत्रीत जादू वाटत.
हा ना. ए, पळ आलं. ए, ते पार घराजवळ आलं. पण वय घरात, मग मरू दे, जाऊ दे, काय जाऊ नको.